तर Mahabharat आत बल्लवाचार्य म्हणून प्रसिद्ध असलेले आपले bheem, तर त्यांनी जे काही हे शिखरणी किंवा शिकरणी किंवा आत्ताच्या काळातला आपण जो म्हणतो की शिकरण हा पदार्थ शोधून काढला अज्ञातवासात असताना. याचा अर्थच काय होतो की दही, त्यात थोडंसं साखर आणि त्यात कोणतंही फळ घालून जे तयार होतं ना त्याला शिखरणी किंवा शिकरण असं ते म्हणतात. कारण की शिकरणी हा एक संस्कृत शब्द आहे आणि त्याचं मिनिंगच आहे की दह्यामध्ये साखर घालून कोणतंही फळ घालून केलेला पदार्थ. हल्लीच एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर हल्लीचं आपलं फ्रुटखंड किंवा श्रीखंड, तर ते जे काही प्रकार आहे ना, तर तोच प्रकार म्हणजे हा शिखरणी जो Mahabharat आशी रिलेटेड आहे, कारण की भीमाने त्याला शोधून काढलेला होता अज्ञातवासात असताना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे, वजन वाढण्याकरता देखील. त्यामुळे घरात जर लेकरं बाळं असतील ना तर हा पदार्थ करण्यास काहीच हरकत नाही, कारण की ह्याच्यामध्ये पिकलेली केळं, कारण की ती केळं जी पिकलेली असतात ना ती हाडांसाठी अतिशय उत्तम सोर्स आहेत. त्यामुळे पिकलेली केळं, त्याचप्रमाणे दूध आणि साखर, त्यामुळे मुलांना जो काही इन्स्टंट energy मिळते ना ती पटकन याच्यातून मिळू शकते. आणि वजनवाढीसाठी देखील अतिशय उत्तम आहे, कारण की लहान लेकरं बाळं ही इकडं तिकडं सतत बागडत असतात, त्यामुळे त्यांना सतत energy हवी असते. त्यामुळे हा पदार्थ त्यांना पटकन energy देणारा देखील आहे आणि भूक भागवणारा देखील आहे. चला तर मग पाहूयात हा पदार्थ करायचा. पिकलेली केळं घ्या, त्याचे काप करायचे आपण छोटे छोटे बारीक बारीक असे मी इथे केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक साखर घालू शकता, जसं तुम्हाला घरात गोड आवडतं तसं. जवळ पाच चमचे मी साखर घातलेली आहे. आणि आता याच्यामध्ये घालूयात आपण इलायची पावडर, कारण की कोणतं तरी एक स्पाइस जेव्हा आपण कुठल्याही गोड पदार्थात घालतो तेव्हा त्या गोडाची किंवा त्या गोड पदार्थाची चव अफलातून लागते. आणि आता आपण याच्यामध्ये घालूयात गार दूध. मी इथे गार दूध का घेत आहे ते देखील सांगत आहे, कारण की मी याच्यामध्ये एक चमचा दही देखील वापरणार आहे. त्यांनी दह्याने काय होतं की ह्या जे काही शिकरण आहे ना त्याला अतिशय चांगला स्वाद येतो. मी इथे सायसकट गार दूध वापरत आहे. तुम्ही गरम दूध देखील वापरू शकता जर तुम्ही त्याच्यामध्ये दह्याचा वापर करणार नसेल तर. पण हा सगळा जो काही जिन्नस आहे ना तो आता एकजीव करून घेऊयात. याच्यामध्ये आपण थोडंसं घालूयात गाईचे साजूक तूप. तुपाने आपल्या शरीराला स्निग्धता मिळते जी खूप आवश्यक आहे, ज्याने आपलं जे काही हायड्रेशन आहे ना ते मेंटेन राहतं. आपल्या शरीराला वंगण द्यायचं काम तुपाचं असतं, त्यामुळे तूप हा खूप महत्त्वाचा भाग आहे.
आता याच्यामध्ये आपण घालूयात एक चमचा दही. मी केवळ एकच चमचा दही घालत आहे, कारण की आपण दुधाचा वापर केलेला आहे. ॲक्च्युली हा पदार्थ तसा दह्यातलाच असतो, जसा आपला फ्रुटखंड असतो तसा, पण इथे बरेच वर्षा वर्षापासून दह्याची जागा दुधाने घेतलेली आहे. तर लहानपणापासून आपण जसे शिकरण घरामध्ये खात आलेलो आहोत ना, तशाच शिकरणाची recipe मी इथे आज बनवलेली आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं दही जातं आणि आपल्याला सगळ्यांना इथे माहिती आहे की दही हा प्रोबायोटिकचा अतिशय उत्तम सोर्स आहे. तर या फ्रुटखंडच्या जमान्यात हा असा शक्तिवर्धक पदार्थ आपल्या लेकराबाळांना द्यायला नक्कीच चालतो, हो की नाही?